jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल.
दोघेही ते नोकरी करण्यासाठी आलेले त्यांचे प्रेमसंबंध होते. दरम्यान तरुण काही महिन्यांसाठी छत्तीसगडला गेला होता. तेथून परत आल्यावर त्याच्या प्रेयसीनं लग्नाला नकार दिला. या कारणावरून त्यानं प्रेयसीला उचलून दुसऱ्या मजल्यावरून खाली फेकून दिलं. त्यात या तरुणीचा डाव्या मांडीचं हाड बरगडी तसेच पाठीचा मणका फ्रॅक्चर झालाय. याबाबत एका अठ्ठावीस वर्षाच्या तरुणीनं चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी सुरेश सिंग शिवकुमार याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. ही घटना नाणेकरवाडी गावातील एका कॉम्प्लेक्समध्ये पंचवीस जुलै रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी हे मूळचे छत्तीसगडमधील राहणार आहेत. फिर्यादी या खासगी नोकरी करतात. दोघांचे प्रेमसंबंध होते. सुरेश सिंग हा आठ ते दहा महिने पुन्हा छत्तीसगडला गेला होता. तेथून तो परत आला तेव्हा फिर्यादी यांनी त्याच्याबरोबर लग्नास नकार दिला. या कारणावरून दिनांक पंचवीस जुलै रोजी रात्री दहा वाजता तो फिर्यादींच्या घरी आला. त्यानं फिर्यादींच्या कानाखाली चापट मारली. त्यांना उचलून दुसऱ्या मजल्याच्या पॅसेजवरून खाली फेकून देऊन जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेमध्ये फिर्यादी तरुणीच्या डाव्या मांडीचे हाड बरगडी तसेच पाठीचा मणका फ्रॅक्चर झाला असून त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. पोलीस उपनिरीक्षक संदीप बोरकर अधिक तपास करतायत. महाराष्ट्र तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी jaihindmaharashtra news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.